रोखठोक न्यूज पहा आता नव्या रूपात. दिल वही सोच नहीं. संपादक मकरंद साठे.
गारवाड चौक या ठिकाणी एकत्र आलेलो आहे, कारण जे नीरा देवधरचे लाभार्थी बावीस गाव आहेत, ती बावीस गावं पाण्यापासून वंचित आहेत आणि त्यांना त्यांच्या हक्काचं पाणी कधी मिळणार यासाठी प्रशासनाला जाग आणण्यासाठी या तालुक्याचे लोकप्रिय खासदार आणि आमदार माननीय धैर्यशील भैया आणि उत्तमराव जानकर साहेब यांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी आता आपल्या या ठिकाणी रस्ता रोको होतोय. आणि त्यामुळे की सरकार आता आपण बघितलं असेल की नीरा देवधरचं धरण होऊन किती दिवस झालं, पण कालवेच इकडे काढलेले नाहीत, त्यामुळे हे पाणी दुसऱ्या धरणात सोडलं जातं आणि जी खरी लाभार्थी गाव आहेत ती वंचित राहिली आहेत. म्हणून त्यांना त्यांच्या हक्काचं पाणी मिळावं म्हणून उत्तमराव जानकर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली संघर्ष यात्रा याच भागातून गेली होती आणि त्या संघर्ष यात्रेला पन्नास दिवस पूर्ण झालेले आहेत. शंभर दिवसाचा आपण सरकारला अल्टिमेट दिलं होतं, पण परत एकदा पन्नास दिवसामध्ये त्यांना जाग यावी म्हणून आपण या ठिकाणी आज ही संघर्ष यात्रा या रस्ता रोकोच्या माध्यमातून या ठिकाणी आली आहे. आणि यानंतर ही सरकारला जर जाग आली नाही तर याही पुढचे आंदोलन, वेगवेगळ्या पद्धतीची आंदोलनं इथल्या लाभार्थी भागातील लोक त्या ठिकाणी आंदोलन करतील आणि यासाठी ह्या लोकांना जनजागृती व्हावी म्हणून या ठिकाणी आज आम्ही सर्व गावकरी या ठिकाणी आलेलो आहोत. ही नीरा देवधर योजना जी आपल्या तालुक्यामध्ये माळशिरस तालुक्यामध्ये येते, यामध्ये जी लाभार्थी गावं आहेत ती पूर्वी सोळा होती आणि नंतर सहा ऍड करावी असं मागणी आहे. त्यामध्ये पहिल्यापासून आपण जर जिथून सुरुवात होणार आहे योजनेला ते कोथळे, कारुंडे, पिंपरी, फडतरी, बा त्यानंतर लोंढे मोहितेवाडी, लोणंद, गिरवी, भाम, रेड, जळबावी, कनेर, इस्लामपूर, त्या ठिकाणी गोरडवाडी, गारवाड, त्यानंतर आपल्याकडे चांदापुरी आहे, बचेरी, सिंगुर्णी, पिलीव आणि सुळेवाडी अशा पद्धतीने ही बावीस गावं या योजनेमध्ये येतात. आणि ही बावीस गावं कायमस्वरूपी या माळशिरस तालुक्याच्या दुष्काळी पट्ट्यातली गावं आहेत. त्या निरा देव निरा जो उजवा कालवा आहे आपला त्याच्या वरच्या भागात ही राहणारी गावं आहेत आणि त्यांना त्यांच्या हक्काचं पाणी मिळावं म्हणून या ठिकाणी हा लढा सुरू आहे. हा आजचा रस्ता रोको या ठिकाणी होतो.